फडणवीसांनी दहा टक्के आरक्षण दिलं तरी टीका करतात, भुजबळांचा पलटवार. मंत्री फग छगन भुजबळ यांनी फडणवीस यांच्यावर झालेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं आहे. फडणवीस खुन्नस खुन्नस काढत आहेत अशा टीकेला त्यांनी दहा टक्के आरक्षण दिल्याचं सांगत पलटवार केला आहे. भुजबळ म्हणाले, ज्याची अशी संस्कृती असते तसे तो शब्द वापरतो. भोंगाळे म्हणून संबोधण्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस यांनी मराठ्यांकडून खुन्नस काढल्याचं म्हटलेलं असताना भुजबळ यांनी आम्हीच तुम्हाला दहा टक्के आरक्षण सर्वांगणी दिलं आहे असं स्पष्ट केलं आहे. राजकीय वर्तुळात या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या या राजकीय आरोप आणि प्रत्यारोपांमुळे राज्याच्या राजकारणात नवा अध्याय सुरू झालेला आहे. भुजबळ यांनी आपल्या वक्तव्याने विरोधकांना प्रत्युत्तर देत आरक्षणाच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला आहे.
काय संघर्ष होणार, कशासाठी संघर्ष होणार, कुणाबरोबर संघर्ष करणार?
सरकारला.
आमचं म्हणणं एवढंच आहे, असं आहे की चोपन्न टक्के ओबीसी आहेत देशामध्ये आहे. बिहारमध्ये जातगणना झाली, त्रेसष्ट टक्के निघाले, त्या चोपन्न टक्क्याचे अर्धे आम्हाला आरक्षण मिळालं. आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, भटक्या विमुक्तांपासून सगळ्या खूप गर्दी आहे, चोपन्न टक्के लोक आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही वेगळं आरक्षण घ्या. त्याप्रमाणे devendrafadnavis यांच्या सरकारनं सुद्धा त्यांना वेगळं आरक्षण दिलं आहे दहा टक्के, आणि ते आरक्षण आम्ही वाचवणार यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तेच सांगितलं. बरं, विद्यार्थ्यांसाठी जे काही त्यांना अधिक ज्या काही गोष्टी पाहिजे होत्या सारथीच्या माध्यमातून त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी वसतिगृह, इतर ज्या काही गोष्टी आहेत, ज्या ओबीसी आहेत त्याच्यापेक्षा एक अधिक जास्त गोष्टी सारथीच्या माध्यमातून देण्यात आल्या. आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, त्या सगळ्या त्यांना तुम्ही द्या, आमचं काही म्हणणंच नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही आलात तर तुम्हालाही काय भेटणार नाही आणि उगीच आमच्या आम्हाला पण अडचण होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आता त्यांना दिल्यानंतर ते कशासाठी हे सगळं करतात हे मला काही माहिती नाही, पण ओबीसीच्या बाबतीमध्ये जर ते काही म्हणत असतील तर आमचं आग्रहाच राहील, नवे म्हणणं हा हेच राहील की नाही, कारण चार आयोगाने त्यांना नाही म्हणून सांगितलं ओबीसीमध्ये, आणि सुप्रीम कोर्टाने ऐंशी पानाचं जजमेंट दिलं की हा समाज ओबीसीमध्ये येऊ शकत नाही, याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही.
आणि असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर त्याला ओबीसी समाजसुद्धा जागृत आहे, तो सुद्धा जो आहे उठल्याशिवाय राहणार नाही. पण आज जोपर्यंत सरकार ते सांभाळत आहे तोपर्यंत आम्ही सगळं बघतो आहोत काय चाललंय ते.
Bureau report, S B N Marathi, Nashik.